बीडच्या चोरांचा सोलापुरात उच्छाद, फौजदार चावडी पोलिसांकडून चैन स्नेचिंग गुन्हा उघडकीस. सोलापूर दरोडेखोरांच्या टोळीने सोलापुरात उपद्रव माजवला असून फौजदार चावडी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत चैन स्नॅचिंगचा गंभीर गुन्ह्याचा छडा लावला आहे. दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास रुपाली संतोष अहिरसिंग, राहणार डांगेनगर, बाळे, सोलापूर या आपल्या ॲक्टिवा स्कूटीवरून मुलीसह बाळ्याकडे जात असताना मडकी वस्ती येथील लोखंडी पादचारी पुलाजवळ त्यांच्यावर चेन स्नॅचिंगचा प्रकार घडला. पाठीमागून आलेल्या दुचाकीवरील दोन अज्ञात इसमांपैकी मागे बसलेल्या व्यक्तीने त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावले आणि पळ काढला. या घटनेनंतर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे चार तीन पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस तपास जलद गतीने सुरू झाला आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पटली. तपासादरम्यान पोलिसांना बीड जिल्ह्यातील टोळीचा संबंध या प्रकरणाशी असल्याचे आढळले. गुप्त माहितीच्या आधारे पाचपैकी तीन आरोपींना अटक करण्यात आली. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून सात पॉईंट पाच तोळे सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी आणि तीन स्मार्टफोन असा एकूण पाच पॉईंट शहाण्णव लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही
मागील महिन्याभरात अ, सोलापूर कमिशनरेटमध्ये साधारण पाच चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या. यामध्ये प्रामुख्याने दोन फौजदार चावडी पोलीस स्टेशन, एक जेल रोड, एक सदर बाजार आणि एक विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे झालेली होती. या सगळ्या एकाच गँगनी केल्या असल्याचे तपासामध्ये लिंक्स जुळल्या गेल्या आणि फौजदार चावडीच्या गुन्हे शोध पथकाने अ, याचा शोध घेत असताना यामध्ये एक बीडची टोळी असल्याचं निष्पन्न झालं आणि यांना शिताफीने या टीमने अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून पाचही गुन्ह्यातला एकूण पाच लाख शहाण्णव हजाराचा मुद्देमाल, चेन स्नॅचिंगमधला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशान्वये पोलीस उपायुक्त डॉक्टर विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली व फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या नेतृत्वाखालील त्यांच्या पथकातील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, पोलीस हवालदार प्रवीण चुंगे, बसवराज परी बसवराज परीट, पोलीस नाईक शिवानंद बिमदे, आयाज बागलकोटे, पोलीस कॉन्स्टेबल विनोद वटकर, कृष्णा बडुरे, विनोद कुमार विनोद कुमार पुजारी, अमोल खरटमल अमोल खरटमल, ज्ञानेश्वर गायकवाड, शशिकांत दराडे, अर्जुन गायकवाड, तौसिफ शेख, आतिश पाटील, अजय चव्हाण, सचिन लवटे, सुधाकर माने, सूरज सोलवणकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी ही कामगिरी यशस्वीपणे पार पाडली. पोलिसांच्या या कार्याची नागरिकांकडून दखल घेतली जात असून सोलापुरात गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस दल सजग असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे.